माजी वरिष्ठ मुख्याध्यापक राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. तासगाव नगरपालिका शाळा नंबर बाराचे माजी वरिष्ठ मुख्याध्यापक मान्य शंकर वैद्य यांना महाराष्ट्र कोष्टी समाज सेवा मंडळ मुंबई यांच्या वतीने राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केले. मान्य वैद्य सर यांचे संत तुकाराम महाराज विद्या मंदिर तथा नगरपालिका शाळा नंबर नऊच्या वतीने प्रभारी मुख्याध्यापक मान्य युवराज कोळेकर आणि शिक्षक यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी स्नेहसंमेलनवेळी मंडप डेकोरेशन मान्य मस्के, आचार्य मान्य पवार, मान्य अनिल आप्पा यांचा शाल श्रीफळ देऊन आभार मानले. या कार्यक्रमासाठी नगरपालिका माजी शिक्षण सभापती मान्य सुखदेव तात्या पवार, श्री व सौ वैद्य, मुख्याध्यापक Pawar sir, Nadaf sir, Hazare sir, तासगावचे केंद्र प्रमुख शाळा नंबर सातचे वरिष्ठ मुख्याध्यापक मान्य झेंडे सर, शिक्षण समितीच्या अध्यक्षा सौ घारे मॅडम, शिक्षण विभागाचे मान्य स्वप्नील अवताडे सर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ पोळ मॅडम तर आभार सौ यादव मॅडम यांनी मानले.
आजच्या या माझ्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले सुखदेव तात्या, आमचे पवार सर आहेत, स्वप्नील अवताडे सर आहेत, आदरणीय जाधव साहेब आहेत, हजारे सर आहेत, धेंडे सर आहेत, नदाफ सर, आमचे मस्के सर. तपश्चर्या करावी लागली. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी की समाजाची जी काय कामं आहेत, मग तो आपला समाज नाही, जो आहे तो सगळा आपला समाज. मग सुख असू द्या, दुःख असू द्या, कुठलीही बाब असू द्या, सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, नवरात्र उत्सव असू द्या की आमच्या लुगड्या गल्लीचा गणपती उत्सव असू द्या, सगळ्या कार्यक्रमामध्ये हिरिरीनं भाग घेण्याची शक्ती मला परमेश्वरानं दिली. आणि सांगायचं कारण की जे काय संघर्षमय जीवन पवार सर आपण केलं, आज आमच्या राजवाड्यापुढची शाळा जिथं आज ते मुख्याध्यापक आहेत त्या शाळेमध्ये मी मुख्याध्यापक असताना माझे ते असिस्टंट होते. त्यावेळेला जे जे त्यांच्या मनात येईल ते जेव्हा मला सांगत असायचे त्या सगळ्या गोष्टी आपण काय करत होतो, पूर्ण करत होतो. आज त्या ठिकाणी मगाशी सांगितल्या पद्धतीने तिथं दुकानचे गाळे होणार होते, पण त्यावेळेला आमचे गुरव गुरुजी आणि मी फर्स्ट असिस्टंट त्यावेळेला आणि सगळे माझे असिस्टंट, त्याला विरोध इतका तीव्र विरोध केला आम्ही. त्याला अमोल नाना, अमोल नानांच्या काना घालून पण आम्ही नगरपालिकेत जाऊन इथं शाळा झाली पाहिजे या पद्धतीने काय केलं, तर खाली खालच्या बाजूला सगळ्या गाड्या आणि वरच्या वर ह्याला विद्यार्थ्यासाठी शाळा आम्हाला ती नको आहे म्हणून सांगितलं. आम्हाला माझे विद्यार्थी जमिनीवर पाहिजेत, माझे विद्यार्थी जमिनीवर खेळले पाहिजेत, बागडले पाहिजेत. एखादा मुलगा जर वरून खाली पडला तर त्याला कोण जबाबदार? अशा अनेक बाबी समजून सांगून आज राजवाड्यापुढची एक सुंदर शाळा त्या ठिकाणी केलेली आहे. बांधवांनो, मी असं एक सांगू इच्छितो की तुम्ही जर तुमच्या कामामध्ये जर कर्तव्यदक्ष असाल, कोणी कुठलंही काम असू दे, आपलं नोकरीमध्ये असेल तर तिथं कर्तव्यदक्ष, आपण शाळेमध्ये शिक्षक आहोत तिथं आपण कर्तव्यदक्ष, पालक या नात्यानं किंवा आई या नात्यानं, वडील या नात्यानं आपण जर कर्तव्यानं जर आपण वागत गेलो, आपलं काम काय, आपलं कर्तव्य काय हे जर जाणून केलं तर निश्चितपणानं आपण खरोखरच आदर्शवत बनू. की अशी या माझ्या अनुभवातून माझ्या या पंचवीसाव्या वर्षापासून मी सुरू केलेला हा माझा अनुभव आणि या अनुभवाचं चीज आज खरं म्हणजे ते सार्थक झालं. हे होत असताना पूर्ण महाराष्ट्रभर आम्हाला जावं लागलं, संघर्षमय जीवन तिथं करावं लागलं. आमची S B C O B C ह्या ज्या पदव्या आम्हाला मिळायला मिळायच्या घ्यायच्या होत्या समाजाच्या, त्या समाजातल्या ह्या मुलांना शिष्यवृत्ती मिळावी यासाठी फार मोठे प्रयत्न आणि फार मोठा संघर्ष.
पाहत रहा आपल्या माणसाचा आपले चॅनल Vision News Sangli. वार्तांकन सौ शुभांगी जाधव.